हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे सर्वांचं Abhyashree या प्लॅटफॉर्मवरती. मी तुमचा अभ्यासातील सहकारी मित्र आनंद बिराजदार. आज आपण एक महत्त्वपूर्ण असा स्पायवेअर गेल्या वर्षभरापासून चर्चेमध्ये आहे, तर आजच्या सेशनमध्ये आपण त्या स्पायवेअरबद्दल तर डिस्कस करणार आहे. त्या स्पायवेअरचं नाव आहे पेगासस. तर आता आणि त्यावरती आधारित एक प्रश्न देखील डिस्कस करणार आहे. काय आहे पेगासस स्पायवेअर? हा जो पेगासस स्पायवेअर आहे तर तो तुमचे व्हॉट्सअप ॲप जो आहे तो हॅक करू शकतो का, आणि करणार असेल तर तो कशा पद्धतीने करू शकतो? पेगासस हा स्पायवेअर एकंदरीत काम कसे करते, पेगासस स्पायवेअर आपल्या फोनमध्ये कसा येऊ शकतो किंवा कसा येतो, एकंदरीत या सगळ्या गोष्टीबद्दल आपण या छोट्याशा व्हिडिओच्या माध्यमातून डिस्कस करणार आहे, समजून घेणार आहे. सर्वप्रथम आपण लक्षात घेऊया पेगासस स्पायवेअर खालीलपैकी कोणत्या देशाच्या सायबर आर्म्स कंपनीने विकसित केलेला आहे? पर्याय क्रमांक 1 चीन, पर्याय क्रमांक 2 रशिया, पर्याय क्रमांक 3 इस्रायल, पर्याय क्रमांक 4 भारत. तर या प्रश्नाचं उत्तर मित्रांनो पर्याय क्रमांक 3. म्हणजे तुम्हाला लक्षात आलं, पेगासस स्पायवेअर खालीलपैकी कोणत्या देशाच्या सायबर आर्म्स कंपनीने विकसित केलेला आहे? तर इस्रायल या देशाच्या सायबर आर्म्स कंपनीने पेगासस स्पायवेअर विकसित केलेला आहे. तर आता वारंवार चर्चेमध्ये पेगासस स्पायवेअर का आहे? कारण पेगासस स्पायवेअरमुळे प्रायव्हसी आणि सुरक्षे संबंधित मुद्दे वारंवार चर्चेमध्ये येत आहेत. तर आता लक्षात घ्या, हे spyware Israeli cyber arms company ज्याला म्हणतात NSO group यांनी विकसित केलेला हा एक स्पायवेअर आहे, जो की प्रामुख्याने iOS आणि अँड्रॉइड वरती चालणाऱ्या मोबाईल फोनवरती गुप्तपणे किंवा दूरदस्तपणे स्थापित करण्यासाठी डिझाईन करण्यात आलेला आहे, विकसित केलेला आहे. राईट, कुणी विकसित केलेला आहे? Israeli arms company NSO group. यालाच दुसरं नाव आहे क्यू सायबर टेक्नॉलॉजी या नावाने देखील ओळखलं जातं. क्यू सायबर टेक्नॉलॉजी किंवा NSO ग्रुपने पेगासस स्पायवेअर विकसित केलेला आहे. ह्याची स्थापना कधी करण्यात आली मित्रांनो? 2009 मध्ये. का बरं? कारण हेरगिरी करण्यासाठी प्रोडक्ट बनवण्यासाठी ही कंपनी ओळखली जाते, क्यू सायबर टेक्नॉलॉजी किंवा NSO group. बरोबर. या कंपनीचं म्हणणं काय आहे आणि ह्या कंपनीने हे जी काही हेरगिरी करण्यासाठी प्रोडक्ट विकसित केलेलं आहे ज्याचं नाव आहे पेगासस स्पायवेअर, तर का विकसित केलेलं आहे लक्षात घ्या मित्रांनो. अनेक देशामध्ये गुन्हेगारी किंवा दहशतवाद घडून येतात, म्हणजे त्याच्याशी संबंधित घटना घडून येतात. दहशतवाद रोखण्यासाठी सरकारी संस्थांना विकण्याचा दावा ही कंपनी करते. म्हणजे प्रामुख्याने पेगासस स्पायवेअर ते कोणासाठी काम करते, तर त्या कंपनीचं म्हणणं आहे प्रामुख्याने सरकारी संस्थांसाठी, वेगवेगळ्या देशातील सरकारी संस्थांसाठी काम करतोय असं या कंपनीचं म्हणणं आहे. म्हणजे NSO ग्रुपचा दावा असा आहे की कंपनी केवळ अधिकृत सरकारसोबतच काम करते आणि कंपनीचं असं देखील म्हणणं आहे तर याचे जे युजर्स आहेत ते प्रामुख्याने अनेक देशातील त्या देशातील काम करणारे जे काही इंटेलिजन्स एजन्सी असतात किंवा कायदे अंमलबजावणी करणारे संस्था असतात किंवा मिलिटरीज असतात, ते प्रामुख्याने पेगासस स्पायवेअरचे वापर करते आहेत किंवा युजर्स आहेत. तर एकंदरीत पेगासस स्पायवेअर का आहे, कशाशी संबंधित आहे ते आपण समजून घेतला. पेगासस स्पायवेअर हा एक अत्यंत मजबूत असा पाळत ठेवण्याचं काम करणारा साधन म्हणून ओळखला जातो, जो की वेगवेगळ्या ॲप्स किंवा वेगवेगळ्या सोर्सकडून डेटा आणि माहितीचं संकलन करून गुप्तपणे सेलफोनमध्ये जे काही मोबाईल फोन्स असतात त्या सेलफोनमध्ये, स्मार्टफोनमध्ये निरीक्षण करू शकते, एंट्री करू शकते. असं एकंदरीत हा स्पायवेअर आहे मित्रांनो. तर आता आपण समजून घेऊया हा पेगासस एकंदरीत कसं काम करते. तर बघा, पेगासस स्पायवेअर हा एक असा प्रोग्राम आहे ज्या माध्यमातून एखाद्या स्मार्टफोनमध्ये प्रवेश केला तर त्या स्मार्टफोनचा मायक्रोफोन असेल, त्या स्मार्टफोनचा कॅमेरा असेल किंवा ऑडिओ आणि टेक्स्ट मेसेजेस असतील, ईमेल असतील, लोकेशन असतील, असे अनेक माहिती गोळा करू शकते, मिळवू शकते या पेगासस स्पायवेअरच्या माध्यमातून. सर्वात महत्त्वाचं म्हणजे एक एक्झाम्पलच्या माध्यमातून लक्षात घ्या, जो काही व्हॉट्सअप असतो, व्हॉट्सअपमध्ये एन्क्रिप्टेड फीचर असतो. ठीक आहे, आता एन्क्रिप्टेड फीचर काय ते आपण आधीच नंतर समजून घेणारच आहे, त्या आधी लक्षात घ्या, व्हॉट्सअपमध्ये जे काही एन्क्रिप्टेड ऑडिओ असतील, मेसेजेस असतील, व्हिडिओ असतील, ते देखील स्पायवेअरच्या माध्यमातून हॅक करता येतो, त्याची माहिती डिकोड करता येते. आता एन्क्रिप्टेड मेसेज म्हणजे काय असतं? एन्क्रिप्टेड मेसेज म्हणजे फॉर एक्झाम्पल ए या व्यक्तीने बी या व्यक्तीला एखादा मेसेज केला, एखादा व्हिडिओ पाठवला, एखादा ऑडिओ पाठवला, तर केवळ ती माहिती त्या दोन व्यक्तीपुरताच मर्यादित राहते. म्हणजे ज्या सोर्सच्या माध्यमातून, उदाहरणार्थ व्हॉट्सअपच्या माध्यमातून ए या व्यक्तीने बी या व्यक्तीने मेसेज केला असेल, व्हिडिओ पाठवला असेल किंवा ऑडिओ पाठवला असेल, तर ए आणि बी या कंपनी व्यतिरिक्त स्वतः व्हॉट्सअपला देखील ती माहिती काय आहे हे पाहता येत नाही, समजत नाही. मात्र हे जे काही एन्क्रिप्टेड मेसेज असतात, ऑडिओ व्हिडिओ असतात, ते पेगासस स्पायवेअरच्या माध्यमातून हॅक करता येतात, पाहता येतात, वाचता येतात. असं एकंदरीत मित्रांनो हा एक पेगासस स्पायवेअर किती महत्वपूर्ण धोका निर्माण करू शकतो तुम्हाला सगळ्यांना लक्षात आला असेल. आता समजून घेऊया पेगासस स्पायवेअर आपल्या फोनमध्ये येतो कसा. तर पेगासस स्पायवेअरचा वापर करून रिमोटली किंवा गुप्तपणे फोनमध्ये पहिल्यांदा इन्स्टॉल केली जाते. मग इन्स्टॉल करण्यासाठी एक महत्वपूर्ण मार्ग काय आहे, तर पाळत ठेवण्यासाठी, एखाद्या व्यक्तीवरती पाळत ठेवायचा आहे, ठीक आहे. मग त्यासाठी फिशिंग मेसेज त्या व्यक्तीला पाठवायचा, ठीक आहे. म्हणजे पेगाससला फोनमध्ये इन्स्टॉल करण्यासाठीचा सर्वोत्तम मार्ग जर काय असेल, ज्या व्यक्तीवरती पाळत ठेवायचा त्या व्यक्तीच्या फोनमध्ये फिशिंग मेसेज पाठवायचा. फिशिंग मेसेज म्हणजे काय, एक प्रकारे आमिष दाखवणारा मेसेज पाठवायचा. मग ती व्यक्ती ते आमिष दाखवणाऱ्या मेसेजवरती लगेच क्लिक करणार आणि म्हणजे थोडक्यात लिंक वगैरे शेअर करणार, ती व्यक्ती क्लिक केला की ती इन्स्टॉल करणार. म्हणजे हाच एक मार्ग आहे का? ह्या व्यतिरिक्त म्हणजे समजा ज्या व्यक्तीवरती पाळत ठेवायचा त्या व्यक्तीचा जर मोबाईल नंबर माहित नसेल, त्या व्यक्तीचा ईमेल आयडी जर माहित नसेल, तरी देखील पेगासस स्पायवेअर इन्स्टॉल करता येतो का? तर यस, करता येतो. कसा? तर त्याला म्हणतात बेस ट्रान्सिव्हर स्टेशन सारखी जी काही नेटवर्क आहे त्या नेटवर्कचा वापर करून ज्या व्यक्तीवरती पाळत ठेवायचं आहे त्या व्यक्तीच्या मोबाईल फोनमध्ये, स्मार्टफोनमध्ये पेगासस स्पायवेअर इन्स्टॉल केला जाऊ शकतो मित्रांनो. क्लिअर आहे? हा स्पायवेअर एखाद्याच्या फोनमध्ये जर टाकायचा असेल तर त्याला फक्त व्हॉट्सअप कॉलिंग किंवा मेसेज करावा लागतो. मग त्या व्यक्तीने ती समजा कॉल उचलला नाही तरी देखील पेगासस स्पायवेअर त्या फोनमध्ये प्रवेश करतो आणि सर्व खाजगी माहिती, मग त्या व्यक्तीचं संभाषण असेल, सर्च हिस्ट्री असेल, कॉल लोकेशन म्हणजे लोकेशन असेल, सगळ्या गोष्टी त्या व्यक्तीचं या माध्यमातून माहिती गोळा करता येऊ शकते. ठीक आहे. तर मित्रांनो पेगासस स्पायवेअर गेल्या वर्षभरापासून म्हणजे 2023 पासून कंटिन्युअसली वारंवार चर्चेमध्ये आहे, कोणत्या ना कोणत्या कारणावरून. तर यावरती हमखास येणाऱ्या परीक्षेमध्ये, मग ती परीक्षा सरळ सेवेपासून राज्यसेवा किंवा UPSC सारखी परीक्षेमध्ये प्रश्न विचारू शकतात, म्हणून त्यावरती आधारित एक प्रश्न आणि त्याच्याशी संबंधित माहिती जाणून घेण्याचा आपण प्रयत्न केलेला आहे. I hope so हा नक्कीच कंप्लीट इन्फॉर्मेशन तुम्हाला सगळ्यांना आवडला असेल. जर हा कंप्लीट इन्फॉर्मेशन तुम्हाला सगळ्यांना आवडला असेल तर न विसरता सर्वांनी Abhyashree या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लेक्चरला लाईक करा, लेक्चर कसा, हा छोटासा इन्फॉर्मेशन कसा वाटला नक्कीच कमेंट करून कळवा. अजून तुमच्या काही सूचना असतील तर त्या देखील कळवा. Thank you.